नमस्कार, मी राजीव गोसावी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मी आज घेऊन आलो आहे जुनं ते सोनं या सत्रात एकोणीसशे साठच्या दशकातील मराठी चित्रपटाच्या आठवणी. आजचा चित्रपट एकोणीसशे साठ रोजी प्रदर्शित झालेला सुपरहिट मराठी चित्रपट अर्थात जगाच्या पाठीवर. या चित्रपटाचे निर्माते, दिग्दर्शक आणि ज्यांची कथा आहे असे आदरणीय राजा परांजपे. पटकथा, संवाद आणि गीतं आदरणीय ग दि माडगूळकर, संगीतकार सुधीर फडके. मित्रांनो, या चित्रपटातील गीतं गायली आदरणीय आशा भोसले आणि आदरणीय सुधीर फडके यांनी. मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. मी सांगणार आहे या चित्रपटातल्या प्रमुख भूमिका ज्या करतायत त्या म्हणजे आदरणीय सीमा देव यांनी या चित्रपटाबद्दल ज्या काही आठवणी सांगितल्यात एका मुलाखतीमध्ये त्या थेट मी आपल्याला सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. मुंबईमध्ये एक सदनग्रस्त राहत असतात, प्रचंड श्रीमंत, शेतीवाडी असलेलं हा परिवार. त्यांचं नाव आहे अमृतराव देशमुख आणि ही भूमिका ज्यांनी केली असे लेखक गीतकार आदरणीय ग दि माडगूळकर यांनी या चित्रपटामध्ये ही भूमिका केली आहे. त्यांच्या पत्नीच्या भूमिकेत आदरणीय माई भिडे. चला तर थेट आपण कथेला सुरुवात करूया. एकदा सुट्टीच्या दिवशी अमृतराव देशमुख हे सहकुटुंब फिरण्यासाठी समुद्र किनाऱ्याला जातात. आता समुद्र किनाऱ्यावर गेल्यानंतर थोडंसं गप्पा टप्पा बसणं, त्यांचा छोटासा मुलगा विलास देखील असतो. पण त्यांचा एकुलता एक मुलगा विलास हा थोडा वेळपूर्वी तिथं खेळत होता समुद्राच्या किनारी. आता तो सापडत नाही. मग त्याची आई हाक मारत असते, विलास विलास तू कुठे आहेस? विलास काय सापडत नाही. पण लक्षात घ्या, हा विलास समुद्राच्या किनारी अक्षरशः समुद्रामध्ये बुडत असतो. खेळता खेळता तो मुलगा तिकडे गेला आणि त्या मुलाला एका साध्या भोळ्या रस्त्यावर जीवन जगणाऱ्या माणसाने वाचवलं. आणि या ठिकाणी उल्लेख करतो, या साध्या भोळ्या व्यक्तीच्या भूमिकेत ज्यांना आपण पाहणारे असे अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक आदरणीय राजा परांजपे.
राजा परांजपे म्हटलं की फार आठवते, फार महान कलाकार, ज्यांनी याच्या अगोदर जीवाचा सखा, आपल्याला सांगतो पुढचं पाऊल, ऊन पाऊस अशा अनेक चित्रपटाची निर्मिती त्यांनी केली. आणि या ठिकाणी एक उल्लेख करतो की आदरणीय राजा परांजपे हे उत्तम पेटी वाजवतात, हार्मोनियम ज्याला आपण पेटी म्हणू शकता. तर ह्या पेटी वाजवण्याची त्यांना कला लहानपणापासून कला अवगत आणि त्यामुळंच या संपूर्ण चित्रपटामध्ये जिथे जिथे पेटीचा उपयोग करता येईल तिथे तिथे करून त्यांनी अत्यंत उत्तम अभिनय केलेला आहे. या चित्रपटामध्ये आपल्याला पाहता येईल. अशा भोळ्या माणसानं विलासला वाचवलेलं आहे, लहान मुलाला वाचवलेलं आहे आणि त्यांच्या आईवडिलांच्या ताब्यात विलासला दिलं जातं आणि हा भोळा माणूस समुद्रकिनारी निघून जातो. मित्रांनो, पुढं काय होतं? हा भोळा माणूस पुन्हा या सदनग्रस्तांना म्हणजे देशमुखांना भेटतो का? त्या उपकाराची फेड कशी करतात? हे सगळं पाहायचं असेल तर आपल्याला पाहावं लागेल सुपरहिट मराठी चित्रपट Jagachya pathivar. मित्रांनो, या चित्रपटाची जी नायिका आहे या नायिकेच्या भूमिकेत ज्यांना आपण पाहणार आहोत अशा आदरणीय सीमा देव. आदरणीय सीमा देव यांनी आपल्या चित्रपट कारकिर्दीला सुरुवात केली ते एकोणीसशे सत्तावन्न साली आलिया भोगाशी हा चित्रपट, या चित्रपटामध्ये त्यांनी मुख्य नायिका म्हणून करिअरला सुरुवात केली, त्यांच्या कारकिर्दीला सुरुवात केली आणि माझ्या माहितीनुसार त्यांचा हा दुसरा चित्रपट Jagachya pathivar. एकदा मुंबईला सीमा देव यांच्या घरी आदरणीय राजा परांजपे भेटायला आले आणि राजा परांजपे यांनी सीमादेवांना सांगितलं की मी एक चित्रपट करतोय Jagachya pathivar आणि या चित्रपटामध्ये आपल्याला प्रमुख भूमिका करायची, मुख्य नायिका म्हणून. त्यांना खूप आनंद झाला. पण ते पुढे असे म्हणाले की विशेष म्हणजे या चित्रपटात नायिका ही अंध मुलगी आहे असं आपल्याला दाखवायचं आहे. आज सीमादेव काळजीत पडल्या, ही भूमिका कशी करायची नाही का. त्यांनी पटकन राजा परांजपे यांना विचारलं की ठीक आहे, पण आपण मला समजून सांगा की ही भूमिका अंध मुलीची मी कशी करायची. पटकन राजा परांजपे आता किती किती हुशार, उत्तम दिग्दर्शक, त्यांनी सांगितलं सोपं आहे, जसं तुम्ही थेट माझ्याकडे बघताय ना असं माझ्याकडेच बघ बघताना तुमची नजर माझ्या समोर आहे, फक्त तुम्ही ती नजर, ते डोळे जास्तीत जास्त वरती न्यायचे, मान न हलवता. आणि असं बोलला की तुम्ही अंध मुलगी वाटाल. प्रॅक्टिस करा, सराव करा, लगेच त्यांना ते कळालं. इतकं कौशल्य आदरणीय राजा परांजपे यांच्यामध्ये होतं. ही आठवण आदरणीय सीमा देव यांनी एका मुलाखतीमध्ये सांगितली. मित्रांनो, झालं तसंच की संपूर्ण चित्रपटामध्ये अंध मुलीची भूमिका आदरणीय सीमा देव यांनी अत्यंत उत्तम केली. प्रचंड कष्ट, आपण चित्रपट पहा म्हणजे लक्षात येईल, प्रचंड मेहनत घेऊन त्यांनी ही भूमिका केलेली आहे आणि अत्यंत सुपरहिट चित्रपट चालला Jagachya pathivar. मित्रांनो, आपल्याला एक आठवण सांगतो या चित्रपटाच्या चित्रीकरणाच्या वेळेस. या चित्रपटाचं चित्रीकरण पुण्याजवळ लोणावळा स्टेशन परिसरात झालं. यातलं काही चित्रीकरण खंडाळा घाटामध्ये देखील झालेलं आहे. म्हणजे आपण चित्रपट पहा म्हणजे रेल्वे बोगद्यातून जाते आणि वरती या गाण्याचं चित्रीकरण किंवा काही प्रसंग आपण पाहिले तर आपल्या लक्षात येईल. लोणावळा स्टेशन परिसरामध्ये या चित्रपटाचे विशेषतः गाणी चित्रित झाली. गाणी खूप सुंदर आहेत. आता लोणावळा स्टेशन आत्ता पाहिलं तर फार फरक आहे, पण पूर्वी जर मी आपल्याला आठवण सांगतो एकोणीसशे साठच्या दशकातील आणि एकोणीसशे साठ सालचा हा चित्रपट, त्यावेळेस रेल्वे स्टेशन हे कौलारू होतं, संपूर्ण कौलं. आपण जर चित्रपट बारकाईने पाहिला तर आपल्या लक्षात येईल संपूर्ण कौलारू, एकदम शांत परिसर आणि लागूनच स्टेशनला लागूनच फुटपाथच्या शेजारी या चित्रपटाचं चित्रीकरण, लोकं पाहतात, प्रचंड गर्दी, पोलीस बंदोबस्त, असं संपूर्ण चित्रीकरण या लोणावळा स्टेशन परिसरामध्ये बहुतेक सर्व गाणी चित्रित झाली. मी आपल्याला सांगतो की एक सुंदर गाणं आहे, धक्का लागला ग मगाशी कुणाचा, आशा भोसले यांनी खूप सुंदर गाणं गायलेलं आहे. त्यानंतर मला असं वाटतं आणखी एक गाणं, थकले रे नंदलाला, नाही खर्चली कवडी दमडी, विकत घेतला श्याम, तुला पाहत रे तुला पाहत रे. त्यानंतर एक धागा सुखाचा हे गाणं, या गाण्याबद्दल काय सांगू, एका वेगळ्या प्रसंगामध्ये हे गाणं चित्रित करण्यात आलेलं आहे आदरणीय राजा परांजपे यांच्यावर. हे गाणं केव्हाही आपण ऐकलं तर संपूर्ण जीवनाचा सार या गाण्यामध्ये आहे. एक धागा सुखाचा.
मी आपल्याला सांगतो की एकोणीसशे साठच्या दशकामधील हा चित्रपट जगाच्या पाठीवर खूप चालला. या चित्रपटातील गाणी तर खूपच सुपरहिट झाली. म्हणजे जे मंडळी रेडिओ ऐकत असतील त्या काळामध्ये, तर आकाशवाणीवरती आपली आवड कार्यक्रम असेल किंवा मराठी गाण्याचा कार्यक्रम असेल, या कार्यक्रमामध्ये ही सगळीच गाणी सुपरहिट झालेली आहेत. सुधीर फडके अर्थात बाबूजी यांच्यावरची ही गाणी, यांनी संगीतबद्ध केलेली गाणी आणि ग दी माडगूळकरांचे शब्द अप्रतिम. आणि आपल्याला सांगतो की त्या काळामध्ये राजा परांजपे, त्याचप्रमाणे आदरणीय ग दी माडगूळकर, आदरणीय सुधीर फडके हे त्रिकूट अनेक सुपरहिट चित्रपट, अनेक सुपरहिट गाणी या मंडळींनी दिली. फार मोठी देणगी आपल्या मराठी चित्रपटसृष्टीला या मंडळींची लाभली आहे. एकदा एक आठवण आशा भोसले यांनी एका मुलाखतीमध्ये सांगितले की ते सुधीर फडकेंना फडके साहेब म्हणायचे. तर त्या म्हणाले की फडके साहेबांच्या बहुतेक संगीतबद्ध केलेल्या गाण्यामध्ये मी गायिका होते आणि अनेक गाणी आदरणीय फडके साहेबांची मी गायलेत. मग जगाच्या पाठीवर असेल किंवा अजून कोणते गाणे असतील, फडके साहेबांनी मला गाण्यासाठी संधी दिली. आणि फडके साहेबांचं वैशिष्ट्य म्हणजे ते जसे शिकवायचे, ते जसे गाऊन दाखवायचे, अगदी त्याच पद्धतीने जशाचे तसे मी ते गाणं गाऊन दाखवायचे. त्यामुळे त्यांना खूप आवडायचं. आणि मला प्रत्येक गा चित्रपटाच्या चित्रपट संगीत असेल, भावगीत असेल, त्याच्यामध्ये ते मला गायला सांगायचे. अशा आठवण आदरणीय आशा भोसले यांनी सांगितली. आणखी एक आठवण गप्पाच्या ओघामध्ये मी आपल्याला सांगतो की आत्ताच अलीकडच्या काळामध्ये स्वरगंधर्व सुधीर फडके हा चित्रपट प्रदर्शित झाला आणि या चित्रपटामध्ये देखील एका प्रसंगामध्ये आदरणीय सुधीर फडके यांची आठवण सांगितलेली आहे की जगाच्या पाठीवर या चित्रपटातील गीतं चाली लावण्यासाठी, संगीत देण्यासाठी आदरणीय सुधीर फडके यांच्याकडे आली आणि हे ते शब्द वाचत होते. प्रत्येक गाणे, प्रत्येक गाण्याचे शब्द वाचत असताना चाल सुचायची त्यांना. तर ते म्हणायचे, माडगुळकरांना ते थेट म्हणाले, माडगुळकर, माझ्या आयुष्यामध्ये मी किती कष्ट सोसलेत हे तुम्हाला कसं ठाऊक आहे, कारण तुमच्या प्रत्येक शब्दामध्ये ते संपूर्ण माझे कष्ट, वेदना आल्यात, तुम्ही महान आहात, असे एकदा सुधीर फडके म्हणालेले आहेत. आणि त्या चित्रपटामध्ये देखील त्याचा उल्लेख आहे, स्वरगंधर्व सुधीर फडके. हा चित्रपट फार सुंदर आहे, आपण जरूर पहा. मित्रांनो, आठवणी खूप आहेत, वेळाअभावी सगळ्याच आठवणीचा उल्लेख आपल्याला या ठिकाणी करता येत नाही. बरं तर मित्रांनो, आपण माझ्या व्हिडिओला साथ देताय त्याबद्दल मनपूर्वक आभार. हा व्हिडिओ करताना मला थोडासा विलंब झाला त्याबद्दल क्षमा असो. पुन्हा लवकरात लवकर छान छान व्हिडिओ घेऊन आपल्या सर्वांना सर्वांच्या भेटीला तर मी येतोच आहे. आपलं प्रेम, आपला प्रतिसाद असाच लाभो ही विनंती. धन्यवाद.